अठ्ठावीस डिसेंबर रोजी काँग्रेसचा एकशे अडतीसवा स्थापना दिवस आहे आणि महाराष्ट्रातल्या नागपूर येथं काँग्रेसच्या वतीनं भव्य सभेचं आयोजन करण्यात आहे. काँग्रेसचे दिग्गज नेते या सभेसाठी उपस्थित आहेत आणि हिंगोलीतही या सभेची जय्यत तयारी सुरू आहे. आणि याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर. सर, मला सांगा, कसं नियोजन आहे, किती लोक जाणार आहेत, किती कार्यकर्ते जाणार आहेत?
या ठिकाणी नागपूर येथे जे अधिवेशन एकशे अडतीसवा स्थापना दिन त्यानिमित्त अठ्ठावीस डिसेंबरला जो कार्यक्रम आखला, यासाठी आमच्या नेत्या सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी, प्रियंकाजी गांधी, त्याचप्रमाणे अध्यक्ष नानाभाऊ पटोले, खडगे साहेब हे सर्व मोठमोठे नेते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. सर्व राज्यामधून त्या ठिकाणी सगळे नेतागण त्या ठिकाणी एकशे अडतीसचा स्थापना दिवसानिमित्त त्या ठिकाणी येणार आहे आणि आपल्या हिंगोली जिल्ह्यातून आम्ही पाच हजार कार्यकर्ते या ठिकाणी घेऊन जाणार आहोत. अशोकरावजी चव्हाण साहेबांनी आतापर्यंत तीन मिटिंग या बाबतीमध्ये आमच्या घेतलेल्या आहेत आणि तिन्ही मिटिंगमध्ये चांगला प्रतिसाद या ठिकाणी, मग तो परभणी जिल्ह्याचा असो, तो नांदेड जिल्ह्याचा असो, तो हिंगोली जिल्ह्याचा असो, ह्या तीन मिटिंग तिन्ही जिल्ह्याचे जे या ठिकाणी काम पाहता पाहता तिन्ही जिल्ह्यातून जास्तीत जास्त लोक त्या ठिकाणी नेण्याचा प्रयत्न करतात, अशा अशोकराव साहेबांनी हे घेतलेलं आहे. आणि तिथे त्या ठिकाणी जवळजवळ कमीत कमी दहा लाख लोक आणि जास्तीत जास्त त्याच्यापेक्षा जास्त कितीही त्याप्रमाणे नियोजन त्या ठिकाणी चाललेलं आहे.
या सभेच्यामधून काँग्रेसला काय फायदा होईल? जे जे आपण जर बघितलं, लोकसभा निवडणूका तोंडावर आल्या, ही मोठी सभा आयोजित केली.
आतापर्यंत आपण पाहिलं महाराष्ट्रामध्येच आपण कॉंग्रेस असो हे असो, महाराष्ट्रामध्येच क्रांती झाली आहे आणि निश्चितपणे ही क्रांती महाराष्ट्रामधून होत असताना हा एकशे अडतीसवा स्थापना दिवस ज्यावेळेस नागपूरमध्ये या ठिकाणी होतो, निश्चितपणे हा महाराष्ट्र क्रांती घडवल्याशिवाय राहणार नाही. भाजपवर सगळे लोक नाराज आपण पाहतोय. मग कापसाचे भाव कमी झाले आहेत, हरभऱ्याचे भाव कमी झाले आहेत, सोयाबीनचे भाव कमी झाले आहेत, शेतकरी नाराज आहे. शेतकऱ्याचं उत्पन्नाचे एवढे पैसेसुद्धा शेतातून त्या ठिकाणी निघत नाहीत, म्हणून सर्वजण त्या ठिकाणी नाराज आहे आणि लोकंसुद्धा या कार्यक्रमाला यासाठी अतिउत्सुक आहेत.
निश्चितच आपल्यासोबत डॉक्टर अंकुश देवसरकर आहेत. आपण लोकसभे लो लोकसभा मतदारसंघात फिरतात, कसं असणार आहे लोकसभा मतदारसंघाचं नियोजन, काय कार्यकर्त्यांच्या प्रती?
अठ्ठावीस डिसेंबर रोजी एकशे अडतीसवा कॉंग्रेस पक्षाचा अ, स्थापना दिवस आहे आणि त्यानिमित्त आपले सर्वांचे लाडके नेते माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब यांच्या आदेशावरून व महाराष्ट्र प्रदेश कॉंग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले साहेब यांच्या सांगण्यावरून आज हिंगोली येथे हिंगोली जिल्हा कॉंग्रेस कमिटीची अ, एक नियोजन बैठक झाली आणि त्या बैठकीस आपल्या हिंगोली विधानसभेचे लोकप्रिय माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर साहेब, जिल्हाध्यक्ष दिलीपराव देसाई साहेब व इतर सर्व पदाधिकारी अ, आणि कॉंग्रेस पक्षाचे नेते उपस्थित होते. आणि अठ्ठावीस डिसेंबर रोजी जास्तीत जास्त अ, लोक कसं आणते आणता येतील याची एक नियोजन बैठक होती आणि या बैठकीस अ, अखिल भारतीय कॉंग्रेस कमिटीचे सेक्रेटरी अ, प्रदीप नरवाल साहेब व अ, अ, कॉंग्रेस पक्षाचे नेते मुजा मुजाहिद खान साहेब उपस्थित होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज ही बैठक झाली आणि त्यांनी जास्तीत जास्त लोकांना अ, इ- अ, नागपूरला घेऊन येण्याचं आव्हान केलं आणि त्या दृष्टीनं आम्ही अ, एक आठ दिवसापासूनच तयारी करत आहोत आणि जवळजवळ हिंगोली जिल्ह्यामधून अ, आत्ताच भाऊ पाटील साहेबांनी सांगितलं की पाच हजारच्या वर आपण लोक हे नागपूरला नेऊ आणि हिंगोली लोकसभेमधून जवळजवळ आठ हजार लोक नागपूरला येणार आहेत आणि त्याचं आम्ही नियोजन लावत आहोत आणि हे सर्व स याची व्यवस्था आपली अ, एक आठ आठवडापूर्वी अशोकराव चव्हाण साहेबांनी मिटिंग घेऊन त्याचं नियोजनाचं मार्गदर्शन केलं आणि व्यवस्था साहेबांनी तिथं नागपूरला आमची केलेली आहे आणि जास्तीत जास्त लोकांना घेऊन या असं त्यांनी आवाहन केलेलं आहे.
निश्चितच हिंगोली लोकसभा मतदारसंघातून आठ हजार कार्यकर्ते सहभागी होतील आणि या सभेला दहा लाखाच्या वर जे आहे ते कॉंग्रेस कार्यकर्ते उपस्थित राहतील आणि ही सभा महाराष्ट्रात क्रांती घडवेल असा विश्वास यांनी व्यक्त केला आहे. Dnyaneshwar Londhe, News State Maharashtra, Hingoli.